श्री स्वामी समर्थ. श्री गुरुलीलामृत कथासार अध्याय पाचवा. वर्षभरातील सण, उत्सव आणि जयंत्या. शिष्य म्हणाला, गुरुदेव, आपण मला वर्षभरातील महत्त्वाच्या तिथ्या आणि जयंत्या यांच्याविषयीची माहिती सांगण्याची कृपा करा. तेव्हा श्री गुरु म्हणाले, वत्सा, जयंती दिनी भगवंतांचे समारंभपूर्वक आणि उत्साहाने भजन पूजन केल्याने अनेक जन्मांची पातके नष्ट होऊन मनोवांछित फलप्राप्ती होते. आता मी महत्त्वाच्या तिथ्यांविषयी सांगतो, ऐक. चैत्र शुद्ध प्रतिपदेला गुढीपाडवा म्हणतात. ब्रह्मदेवाने याच दिवशी सृष्टी उत्पन्न केली. याच दिवशी मत्स्यावतार झाला म्हणून मत्स्य जयंती साजरी करतात. या दिवशी अभ्यंग स्नान करून गुढी उभारावी. गुढीपूजनानंतर पंचांग पूजन करून नवीन पंचांगातील वर्षफळ ऐकतात. आरोग्य प्राप्तीसाठी हिंग, मीठ, मिरे, ओवा, साखर, हरभऱ्याची डाळ व कडुनिंबाची कोवळी पाने वाटून ते मिश्रण सर्वांना खाऊ घालतात. भोजनासाठी पक्वान्ने बनवून आनंदाने जेवतात. या दिवशी भगवत कीर्तन, स्मरण व दानधर्म करावा. शुभ व मृदू भाषण करावे. चैत्रातील देवी नवरात्राचा आरंभ याच दिवशी होतो. चैत्रशुद्ध तृतीयेस गौरी देवीचा जन्म झाला म्हणून गौरी तृतीया म्हणतात. या तिथीपासूनच पुढे महिनाभर सुख, संतती आणि सौभाग्य प्राप्तीसाठी उमामहेश्वराचे पूजन करावे. चैत्रशुद्ध नवमी हा दिवस श्री रामनवमी म्हणून प्रसिद्ध आहे. या दिवशी रामजन्मोत्सव साजरा करतात. याच दिवशी चैत्र नवरात्रीची समाप्ती होते. चैत्रशुद्ध पौर्णिमेला चंद्र सूर्योदयास रामभक्त हनुमानाचा जन्म झाला म्हणून हनुमान जयंती साजरी करतात. मारुतीची षोडशोपचार पूजा करून रुद्राचा महाअभिषेक करतात. याच दिवसापासून वैशाख स्नानास प्रारंभ करतात. वैशाख शुद्ध तृतीयेस रेणुकेच्या पोटी भार्गवाने जन्म घेतला म्हणून या दिवशी परशुराम जयंती साजरी करतात. याच दिवशी कृतयुगाचा आरंभ झाला. या दिवशी केलेल्या होम, हवन, स्नान, दान, तर्पणादी सत्कर्मामुळे अक्षय पुण्य लाभते म्हणून तिला अक्षय तृतीया असे देखील म्हणतात. वैशाख शुद्ध चतुर्दशीस भगवंताने नृसिंह अवतार घेतला म्हणून नृसिंह जयंती साजरी करतात. ज्येष्ठ शुद्ध दशमीस दशहरा म्हणतात. याच दिवशी भगीरथीने गंगा पृथ्वीवर आणली म्हणून गंगा स्नान करावे. गंगा लहरी स्तोत्राचे वाचन करावे. गंगापूजन करून दानधर्म करावा. या दिवशी गंगा स्नान केल्याने 10 प्रकारची पापे नष्ट होतात म्हणून तिला दशहरा म्हणतात.
ज्येष्ठ शुद्ध द्वादशीस कूर्म जयंती साजरी करतात. ज्येष्ठ शुद्ध पौर्णिमेस वटपौर्णिमा म्हणतात. या दिवशी स्त्रिया सौभाग्यासाठी वडाची पूजा करतात. आषाढ शुद्ध एकादशीला देवशयनी वा प्रबोधिनी एकादशी म्हणतात. या दिवशी पांडुरंगाचे दर्शन घ्यावे, पूजा अर्चा व उपोषण करावे. याच दिवशी चातुर्मासातील व्रतांचा दृढ संकल्प करतात. आषाढ शुद्ध पौर्णिमेस गुरुपौर्णिमा म्हणतात. या दिवशी जगद्गुरू व्यासांची व आपल्या गुरूंची पूजा करतात. आषाढी अमावस्येला दिव्यांची अवस म्हणतात. या दिवशी घरातील सर्व दिवे स्वच्छ करून त्यांची पूजा करतात. श्रावण शुद्ध पंचमीला नागपंचमी म्हणतात. या दिवशी नागाची पूजा करतात. श्रावण शुद्ध षष्टीला कल्की जयंती म्हणतात. श्रावणी पौर्णिमेस नारळी पौर्णिमा म्हणतात. या दिवशी रक्षाबंधन करतात. श्रावण कृष्ण अष्टमीला भगवंताने श्रीकृष्णाचा अवतार घेतला म्हणून श्रीकृष्ण जन्माष्टमी म्हणतात. या दिवशी कृष्ण जन्मोत्सव साजरा करतात. उपोषण, कीर्तन, जागरण व भगवत पूजन करतात. श्रावणी अमावस्येस पिठोरी अमावस्या म्हणतात. या दिवशी संततीस आयुरारोग्य प्राप्त व्हावे म्हणून स्त्रिया पिठोरी व्रत करतात. भाद्रपद शुद्ध तृतीयेस वराह जयंती साजरी करतात. या दिवशी आपल्या पतीला आयुष्य, आरोग्य आणि सामर्थ्य प्राप्त व्हावे म्हणून सुवासिनी स्त्रिया हरतालिका व्रत करतात. भाद्रपद शुद्ध चतुर्थीस गणेश चतुर्थी म्हणतात. या दिवशी पार्थिव गणेशाची विधिवत पूजा करतात. मोदकांचा नैवेद्य दाखवतात. भाद्रपद शुद्ध पंचमीला ऋषीपंचमी म्हणतात. या दिवशी ऋषींची पूजा करतात. भाद्रपद शुद्ध अष्टमीस ज्येष्ठा गौरीचे पूजन करतात. भाद्रपद शुद्ध द्वादशीला भगवंताने वामन अवतार घेतला म्हणून वामन जयंती म्हणतात. या दिवशी भगवंतांची पूजा करून ब्राह्मणांना दाने देतात. भाद्रपद शुक्ल चतुर्दशीस अनंत चतुर्दशी म्हणतात. या दिवशी अनंताची पूजा करतात. बाकी उरलेल्या 6 महिन्यातील सण, उत्सव आणि जयंत्या आपण पुढील भागामध्ये पाहू. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.